प्रिय सुनबाई वर्षा, सप्रेम जय जिनेंद्र. विनंती विशेष. आज तुझा वाढदिवस, तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वर्षा, आजचा तुझा खास दिवस असून तू आयुष्यात नेहमी आनंदी, यशस्वी आणि स्वस्थ राहो अशी जिनेश्वर चरणी प्रार्थना आहे. आमच्या घरी तुझ्या येण्याने आमच्या कुटुंबात सदैव आनंद आणि सकारात्मक ऊर्जा आहे. वर्षा, आयुष्य हे फुलासारखं असतं, त्यातलं प्रत्येक क्षण तुझे हसरे असायला हवेत. आनंदाच्या सुवासाने भरलेले दिवसच जीवनाचं खऱ्या अर्थानं सौंदर्य आहे. वर्षा, तू नेहमी हसतमुख आणि आनंद राहतेस, हेच तुझं खास वैशिष्ट्य आहे. तुझ्या प्रत्येक कार्यात तुझा आत्मविश्वास, कर्तव्य भावना आणि प्रेम दिसून येते. आमच्या कुटुंबियांच्यासाठी तुझी समर्पणाची भावना ही अतुलनीय आहे. तुझ्या प्रेमळ स्वभावाने, संयमाने आणि धीराने घरातील आमच्या प्रत्येक कुटुंब सदस्याला तुझा आधार आहे. तुझ्यासारखी सुनबाई आमच्या आयुष्यात येणं हे आमचं परमभाग्य आहे. वर्षा, तुझं आयुष्य नेहमीच यशस्वी असावं, सुख समृद्धीने भरलेलं असावं आणि तुझे सर्व स्वप्न पूर्ण व्हावीत. तुला तुझा पती दर्शन, ननंद प्रियदर्शनी, माझे व आईची नेहमीच तुला साथ राहील. वर्षा, तुझ्या वाटचालीत सतत आनंद, समाधान, भरभराट येवो अशी शुभेच्छा. वर्षा, तुझं जीवन म्हणजे जणू एक कविता, ज्यात प्रत्येक ओळ आनंदाने आणि यशाने भरलेली आहे. तुझ्या जीवनातील प्रत्येक वर्ष हे त्या कवितेतील आणखी एक सुंदर ओळ बनो. आयुष्य हे एक सुंदर प्रवास आहे आणि वाढदिवस हा त्यातील एक खास थांबा आहे, जिथे आठवणींची शिदोरी भरून नव्या स्वप्नांचा ध्यास घेतला जातो. वाढदिवसाच्या पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. सस्नेह तुझं कुटुंब, तुझे बाबा, आई, दर्शन आणि प्रियदर्शिनी, चिंचवाड, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. धन्यवाद.